लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला उत्साहाचं मैदान मिळवून देणारा खेळ म्हणजेच बैलगाडा शर्यत. आणि याच बैलगाडा शर्यतीवर जीवापाड प्रेम करणारे महाराष्ट्रातले तमाम चाहत्यांसाठी आजचा दिवस खरोखर दुःखाचा. कारण याच बैलगाडा शर्यतीला डोक्यावर घेणारे, शर्यतीसाठी प्रसंगी भांडणारे, शासनाशी संघर्ष करणारे पंढरीनाथ शेठ फडके यांचं नुकतंच निधन झालं. एरवी गल्लीतले भाई आणि डॉन यांच्या गळ्यामध्ये आपण सोन्याच्या चेन, हातात जॅकेट, अंगठ्या अशा गोष्टी पाहत आलो. पण बैलगाडा शर्यतीतही 3-4 किलो सोनं घेऊन वावरणारा गडी म्हणजे pandhari sheth. pandhari sheth phadke म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत माहिती असणारं नाव. याच pandhari sheth phadke यांच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news tapu. बैलगाडा असोसिएशनचे अध्यक्ष पंढरीनाथ शेठ फडके यांचं 21 फेब्रुवारीला हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. पंढरी शेठ यांचं मूळ गाव पनवेल जवळचं. हे जरी मुंबईच्या जवळ असलं तरी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कोणत्याही गावात पंढरी शेठ यांची ओळख असलेली. पंढरी शेठची गाडीच्या टप्पावरून होणारी एंट्री, स्पीकरमधून होणारी अनाउन्समेंट आणि प्रेक्षकांचा एकच जल्लोष पंढरी शेठच्या एंट्रीला चार चांद लावून जायचा. शेठची एंट्री हे गाडीच्या टपावर बसून व्हायची. स्वतःच्या बैलाच्या 20 जोड्या, आपली असणारी असंख्य माणसं, एवढं सगळं साम्राज्य घेऊन पंढरी शेठ महाराष्ट्रातल्या बैलगाडा शर्यतीत भाग घ्यायचे. सोन्याच्या साखळ्या, हातात ब्रेसलेट, सोन्याच्या अंगठ्या, एवढंच नाही तर BMW, Mercedes आणि आलिशान बंगला असे असणारे पंढरी शेठ बैलगाडीचे बेताज बादशाह होते. पनवेल जवळच्या विहीगर या छोट्याशा गावचे पंढरी शेठ खऱ्या अर्थानं 1995-96 या सालापासून शर्यतीत उतरायला लागले. पनवेल जवळच्याच एका गावात पंढरी शेठ यांचे वडील बैल घेऊन शर्यतीला जात. आपल्या वडिलांसोबत पंढरी शेठ शर्यतीला जायचे आणि तिथूनच त्यांना बैलगाडा शर्यतीचा नाद लागला. सुरुवातीला बैलगाडा शर्यतीत जॉकी म्हणून काम करणाऱ्या पंढरी शेठनं 2 बैल घेतले आणि मुंबईत काही वर्ष बैलगाडा शर्यतीत भाग घेतला आणि तिथूनच पंढरी शेठ चर्चेत यायला सुरुवात झाली. तसं पाहिलं तर पंढरी शेठ राजकारणातही मागे नव्हते. आधी शेकाप मग भाजप मध्ये त्यांनी प्रवेश केला. मात्र राजकारण एकीकडे आणि बैलगाडा शर्यत एकीकडे अशी दुहेरी भूमिका पंढरी शेठ निभावत आले. एक वेळा त्यांनी राजकारणाकडे दुर्लक्ष केलं, मात्र बैलगाडा शर्यत जीव की प्राण असंच त्यांचं प्रेम. जसजसे पंढरी शेठ चर्चेत येऊ लागले तसतशी शर्यतीत भाग घेणाऱ्यांची संख्याही वाढली. अगदी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केल्या जात होत्या. मात्र अचानक राज्य शासनानं बैलगाडा शर्यतीवर बंदी घातली आणि हा खेळ थांबला. मात्र बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी यासाठी पंढरी शेठ आणि सहकार्यांनी विडा उचलला. प्रकरण कोर्टात गेलं, मग तारखा, मग पुन्हा सुनावणी अशा गोष्टी सुरू झाल्या. अखेर कोर्टानं बंदी उठवली आणि पुन्हा एकदा बैलगाडा शर्यतीची धूम आणि धुरळा उडायला लागला. आणखी एका गोष्टीसाठी पंढरी शेठ प्रसिद्ध व्हायला लागले. बैलगाडा शर्यतीत पळणारे बैल त्यावेळी अत्यंत कमी किमतीत घेतले जायचे. अर्थात पंढरी शेठही त्याला अपवाद नव्हते. मात्र 2007 साली पंढरी शेठनं तब्बल 4 लाखाला एक बैल घेतला आणि या सौद्यावरून पंढरी शेठ पुन्हा एकदा फेमस झाले.
शर्यतीतला भारी बैल दिसला की मागेल किंवा वाटेल तेवढ्या किमतीला ते विकत घ्यायचे. हा नाद शेठजीला लागला. एवढ्या किमतीचे बैल विकत घेतले म्हटल्यावर शर्यत हरणार थोडीच. महाराष्ट्रातल्या अनेक शर्यती त्यांचे बैल जिंकायला लागले, लाखो बक्षीस मिळवत गेले आणि अशीही शर्यत जिंकणाऱ्या बैलांना पाहण्यासाठी शेकडोंची गर्दी जमत गेली. सर्जा, राजा, बादल असे बैल पंढरी शेठ सोबत सेलिब्रिटी होत गेले. पंढरी शेठ सोशल मीडियावरही कमालीचे लोकप्रिय होते. अलीकडेच त्यांनी त्यांच्यावर एक गाणंही केलं होतं. पंढरी शेठ छकडेवाला हे गाणं प्रचंड व्हायरल झालं आणि या गाण्यासोबत पंढरी शेठ सुद्धा. या गाण्याच्या माध्यमातून पंढरी शेठ यांची लाईफस्टाईल दाखवली गेली. BMW गाडी, पांढरी कपडे, पांढऱ्या शर्ट, चपला असं सगळं गाण्यातून दाखवलं गेलं. विशेष म्हणजे पंढरी शेठच्या गाड्याचा नंबर कायम 1010 असाच होता. पुन्हा एका कारणासाठी पंढरी शेठ चर्चेत आले. पनवेल जवळच्या एका क्रिकेट स्पर्धेमध्ये पंढरी शेठची एंट्री झाली. एंट्री होताच पंढरी शेठच्या चाहत्यांनी हवेत नोटा उधळल्या. तिथंच पंढरी शेठ यांनी हवेत गोळीबार केला आणि हाच व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. पुढे पोलिसांनी पंढरी शेठला अटक केली, मात्र तिथूनही पंढरी शेठ सुटले. पंढरी शेठ एवढे श्रीमंत कसे होते हा आपल्याला सगळ्याला प्रश्न पडतो. खरं म्हणजे पंढरी शेठ बैलगाडा शर्यतीतून पैसे कमवायचे असं नाही, तर त्यांचा रिअल इस्टेटचा अर्थातच जमीन घेण्याचा आणि विकण्याचा व्यवसाय होता. त्याच्यातून त्यांनी पैसा उभारला. बैलगाडा शर्यतीच्या स्पर्धेच्या माध्यमातून पुढे वाद होऊ लागले. पंढरी शेठच्या समर्थकांचे आणि विरोधकांचे असे गट पडत गेले. राहुल पाटील या गटासोबत पंढरी शेठचे वादही झाले. त्याच्यातून गोळीबाराच्या घटनाही झाल्या. पुन्हा प्रकरण पोलिसांकडे गेलं. पंढरी शेठला अटक झाली, पुढे सुटकाही झाली. मात्र या सगळ्या घटनांमुळे पंढरी शेठ आणखी प्रसिद्ध झाले. आता पंढरी शेठ महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागात बैलगाडा शर्यतीला गेले की पंढरी शेठला पाहायला गर्दी जमू लागली. त्यामुळे पंढरी शेठ यांच्या नावाची सर्वत्र चर्चा झाली. ते एक प्रकारचे सेलिब्रिटी झाले होते. मात्र अशा या बैलगाडा शर्यतीतल्या सम्राट असणाऱ्या पंढरी शेठ यांनी आज अकाली एक्झिट घेतली. अशा अवलिया माणसाला बैलगाडा चाहते कायम आठवणीत ठेवतील.